सरक मागे आता, सरका माग, सरका माग. सरका माग.
हॅलो.
सहावा महिना चालू झाला आहे आणि आता पाठीमागं सरकायला लागला आहे. बरं बरं.
कट काय किलो.
फास्ट म्हणजे फास्ट.
हां.
सरका माग, सरक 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 माग, सरक सरक माग, सरक माग, सरक माग.
काय किती जेवाय?
सरक सरक सरक.
हां. लय काकी.
दुसरी लेकरं पुढं सरकतात, माझा सार्थक हात पोटावाटी पाठीमागं सरकत आहे. बघा हो का, किती ट्राय करतोय, किती ट्राय करतोय पाठीमागं सरकायचं, पाठीमागं सरकायचं, किती ट्राय करतोय, हातावरी करू करू ट्राय करतोय.
जातंय, येतंय ते थोडा वेळ होते तसं. माझ्या मोबाईलमध्ये होते तसं कधी कधी.
हो का,
हा. खेळायला मागे सरकुलाले बरोबर.
बघा आता कसं सरकत आहे मागं. मागच सरकायची कोशिश, मागच सरकायचं, पुढं नाही सरकायचं, पुढं नाही सरकायचं मला डॅडा, मला मागच सरकायचं.
काय?
हो का,
हा? काय म्हणलीस?
शक्तिमान असं सरकायचं.
मागे सरकू लागले. <laughs> कुठलं? रडना झाले आता. पुढी पुढी चोळ्यावर रडणार आता, मागे चोळ्यावर रडाले.
दुखवल तर 2 दिवस झालं. काल रात्री, परवा दिवशी रात्री तर झोपू पण दिली नाही, रातभर गर्दा करत रडत.
हा, इकडं मागे पाठीला.
बघा सरकला इथं होता, इथून इथं गेला.
आता आणि चोळणार. का करायला माहितीये का? रांगायला जसं करतात का तसं हुलाले आणि मागे सरकुलाले. तेव असं हातावर आणि गुडघ्यावर हुलाले आणि मागे सरकुलाले, पुढे सरकना.
<laughs>
खेळाले आता. मान पार अद्दर अद्दर कराले.
खडी करायला मान
कधी लई असं वरी बघलाले मान हे करून असं दुसरीकडं.
बगडा करायला आणि
हम्म.
अगं मग हसला मी पलंगावर हाव, पण खाली हाय, तर माझ्याकडे बघून हसायला बरी.
सरका नाही माग. इकडं बघ सार्थक.
आता कुठं जाणार आहे की माय? व्हिडिओ कॉल करून दाखवले पण चल ना मग की.
हा, तसं इकडं बघायचं.
आलं का बघ बरं आता कट होऊ लागले.
बघा, इथून इकडं सरकत आला एवढ्या लांब. गोल सरकन आहे असं ते पण. नीट महागा तर कुठं सरकन आहे, असं सरकन आहे.
ते चालू गेलो वातावरणाच्या खाली. कुठं जाणार आहे की त्या दरवाजाला जात का काय? सगळं आतरले भरूनच.